पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. जर तुम्ही देखील पीक विमा भरला असेल आणि तुम्ही देखील अशी प्रतीक्षा करत असाल की आमच्या खात्यावरती नेमकी ही पीक विम्याची रक्कम कधी जमा होणार, तर हा खास व्हिडिओ आता तुमच्यासाठी असणार आहे. कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. डायरेक्ट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात करण्यामध्ये येत आहे. जर तुम्ही देखील पीक विमा भरलेला असेल तर आता शंभर टक्के तुमच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून आता पैसे वाटप करण्याची या ठिकाणी पूर्ण तयारी झाली आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी सरकारच्या माध्यमातून जाहीर झाला असून डायरेक्ट आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. सरकारच्या माध्यमातून आता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून आता आज कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होणार सविस्तर जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमच्या देखील जिल्ह्याचं नाव आलं की लगेच तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. आता सविस्तर अपडेट बघणार आहोत. आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर तुमच्या देखील खात्यावरती तुमच्या देखील जिल्ह्यामध्ये कधीपासून पैसे वाटप होणार, तुमच्या खात्यावरती कधी पैसे जमा होणार, किती वाजता पैसे जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असल्यामुळे आता तुमच्या खात्यावरती या ठिकाणी फक्त पीक विम्याचीच रक्कम नव्हे तर साधारणतः तीन ते चार योजनांचे पैसे आता तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून असं सांगण्यामध्ये आलं आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार, नुकसान भरपाईची रक्कम जमा होणार, त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील आता राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर कर्जमाफी संदर्भातील देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. शेतकरी देखील या ठिकाणी कर्जमाफीची प्रतीक्षा करत होते आणि त्यातच कर्जमाफी संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले आहेत. आता प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही, त्यासाठी व्हिडिओला लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूयात आता सविस्तर अपडेट. तर आता राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली असून आता तुमच्या देखील खात्यावरती साधारणतः तीन ते चार योजनांचे पैसे जमा होणार आहेत. जर तुम्हाला देखील असं वाटत असेल की आमच्या देखील खात्यावरती तीन ते चार योजनांचे पैसे जमा व्हावे तर त्याकरिता फक्त आता व्हिडिओला लक्षपूर्वक बघत चला. आता सुरुवातीलाच अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये पीक विमा भरला असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा आता सरकारच्या माध्यमातून जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर दुसरी जी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ती म्हणजेच की आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची देखील रक्कम जमा होत आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा झाली नसेल तर अशा शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून काही कामे करण्यास देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आले आहे. आता या या ठिकाणी बघू शकता, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी सध्या अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट आपण बघणार आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. त्याचबरोबर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार ते देखील बघणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी कर्जमाफी संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आहे ती देखील बघणार आहोत. त्याचबरोबर पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यावरती कधी किती वाजता जमा होणार ते देखील ते देखील आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी बघू शकता, नुकसान भरपाईबद्दलची अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ती आपण आता थोडक्यामध्ये बघूया. तर आता एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती गेले साधारणतः या ठिकाणी दहा ते पंधरा दिवस झाला नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येत आहे. आता बघा, मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याचे अपडेट बघणार आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी बघू शकता, त्र्याऐंशी लाखांवरती शेतकऱ्यांना मदत, आतापर्यंत सत्तर टक्के या ठिकाणी पैसे वाटप झाले असून अद्याप देखील चार लाखांवरती अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसल्यामुळे त्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नाही, अशा पद्धतीची या ठिकाणी महत्त्वाची बातमी समोर आली आहे. एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि या ठिकाणी रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत आहेत. नुकसान भरपाईची रक्कम आणि नुकसान भरपाईच्या या ठिकाणी व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बी अनुदानाचे पैसे सरकारच्या माध्यमातूनच जमा होत आहेत. जर तुमच्या खात्यावरती या ठिकाणी नुकसान भरपाई जमा झाली नसेल, रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाले नसतील तर सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे. कारण की बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती ई केवायसी अभावी एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. आता बघा, ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D नसेल तर अशा सर्व शेतकऱ्यांना ई केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर I D असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाले असून आता पीक विम्याची देखील रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आता सध्या जर बघायला गेलं तर सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत आहेत. जर तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाले नसतील तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला ई केवायसी करावी लागणार आहे. जर तुम्ही ई केवायसी केली असेल तर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे की नाही तुम्हाला याची खात्री करायची आहे. जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल आणि तरी देखील तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाले नसतील तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन तलाट्याशी संपर्क साधायचा आहे. ही कामे केल्यानंतर शंभर टक्के तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे अनुदानाचे पैसे जमा होतील. कारण की सध्या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होत आहेत. त्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची देखील रक्कम जमा होणार आहे. आता हा नेमका पीक विमा कधी आणि किती वाजता तुमच्या खात्यावरती जमा होणार ते देखील आपण पुढे बघणार आहोत. मात्र या ठिकाणी आता काही जिल्ह्यांची यादी समोर आली आहे, ती आपण थोडक्यात बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आता या ठिकाणी काही जिल्ह्यांची यादी समोर आली आहे, थोडक्यामध्ये पाहण्याचा प्रयत्न करू. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी जमा होणार, पीक विम्याची रक्कम कधी किती वाजता जमा होणार ते देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी लक्षपूर्वक पाहत चला. आता या ठिकाणी बघू शकता जिल्ह्यांची यादी जाहीर झाली असून सुरुवातीला आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून असाल तर तुमच्यासाठी आता खुशखबरच म्हणावी लागेल, कारण की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील नऊ लाख सात हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती सातशे सहा कोटी रुपयांचा निधी वर्ग करण्यामध्ये येत आहे. या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि त्या व्यतिरिक्त या ठिकाणी रब्बी अनुदानाचे पैसे जमा करण्यामध्ये येत असून आता पीक विम्याची देखील रक्कम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काळजी करण्याची काहीच गरज नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी ई केवायसी करा. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर आयडी नसेल अशा शेतकऱ्यांनी फार्मर आयडी काढा. ज्या शेतकऱ्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांनी आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करून घेणे देखील अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर या ठिकाणी पुढचा जिल्हा जर बघायला गेलं तर जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी देखील अतिशय महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही जालना जिल्ह्यातून असाल तर आता तुमच्या देखील खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा होणार आहेत. लक्षपूर्वक बघत चला. जालना जिल्ह्याचा जर विचार केला तर जालना जिल्ह्यामध्ये आठ लाख बारा हजार चौवेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती पाचशे सदुसष्ट कोटी रुपयांचा निधी हा जमा होत आहे. त्यानंतर या ठिकाणी परभणी जिल्हा आहे. परभणी जिल्ह्यामध्ये नऊ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती सहाशे त्रेचाळीस कोटी रुपयांचा निधी हा जमा करण्यामध्ये येत आहे. हिंगोली जिल्ह्याचा जर विचार केला तर हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती चारशे बावन्न कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी नांदेड देखील जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये बारा लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नऊशे नव्याण्णव कोटी रुपयांचा निधी हा जमा होत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे सध्या वाटप होत आहेत. त्यानंतर या ठिकाणी धाराशिव जिल्हा आहे. धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर धाराशिव जिल्ह्यामध्ये नऊ लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती आठशे सतरा कोटी रुपयांचा निधी हा जमा होत आहे. हा निधी जो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे तो कशाचा, तर या ठिकाणी नुकसान भरपाईचा निधी आणि रब्बी अनुदानाचा निधी अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होत आहेत. अशा पद्धतीने या जिल्ह्यांची यादी आपल्याला बघायला मिळत होती. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट बघणार आहोत, त्यासाठी फक्त लक्षपूर्वक पाहत चला. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर बघा, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती सध्या नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि सरकारच्या माध्यमातून काय सांगण्यामध्ये आलं आहे तर प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होणार. परंतु आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती काही कारणास्तव एक रुपया सुद्धा जमा झाला नाही, तर अशा शेतकऱ्यांना सरकारने काय सांगितलं आहे तर बघा, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर I D काढा किंवा ई के वाय सी करा असं सरकारने सांगितलं आहे. त्याचबरोबर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करा असं देखील सरकारच्या माध्यमातून सांगण्यामध्ये आलं आहे. परंतु काय झालं आहे, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे ही सर्व कामे आहेत, म्हणजेच त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली आहे, म्हणजेच की बऱ्याच शेतकऱ्यांनी ई के वाय सी केली आहे, त्यांच्याकडे फार्मर I D आहे, त्यांचे आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक आहे, म्हणजेच की शेतकऱ्यांनी सरकारने सांगितलेली सर्वच कामे पूर्ण केली असले तरी बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजेच की जर तुम्ही सर्व कामे केली असतील, जर तुमच्याकडे फार्मर I D असेल, जर तुम्ही ई के वाय सी केली असेल, जर तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेच्या खात्याशी लिंक असेल आणि तरी देखील तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाले नसतील तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमच्या परिसरातील कृषी सहाय्यकाशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे किंवा तहसीलमध्ये जाऊन तुम्हाला तलाट्याशी संपर्क साधायचा आहे. हे जर काम केलं की लगेच शंभर टक्के तुमच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे या ठिकाणी जमा केले जातील. अशा पद्धतीची नुकसान भरपाईबद्दलची आणि रब्बी अनुदाना या ठिकाणी अनुदानासंदर्भातील अपडेट होते. त्यानंतर आता दुसरी जी अतिशय महत्त्वाची अपडेट आली आली आहे ती या ठिकाणी पीक विम्याबद्दलची आली आहे. आता नेमका पीक विमा कधी मिळणार ते आपण बघूया. तर शेतकरी मित्रांनो, आता लक्षपूर्वक बघत चला, ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला आहे अशा सर्व शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सध्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा होत आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाल्यानंतर आता पीक विम्याची रक्कम नेमकी कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता नेमका हा पीक विमा तुमच्या खात्यावरती कधी मिळणार ते आपण सविस्तर बघूया. त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार आणि त्याचबरोबर कर्जमाफी संदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ते देखील आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त राहिलेला दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण नुकसान भरपाईबद्दलची आणि रब्बी अनुदानासंदर्भातील या ठिकाणी अपडेट बघितली आहे. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा झाले नसतील तर अशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी तलाट्याशी संपर्क साधणे अत्यंत आवश्यक आहे. आता बघा, या ठिकाणी पीक विम्याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर, हेक्टरी सतरा हजार रुपये मिळणार अशा पद्धतीची बातमी आहे. राज्य सरकारने देखील या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी आता कोट्यवधी रुपयांचा पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्यामध्ये सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं होतं की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला असेल तर अशा शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विम्याची मदत केली जाईल आणि पीक विमा किती तर हेक्टरी सतरा हजार रुपये देण्याचं सरकारने जाहीर केलं होतं आणि त्या अनुषंगाने आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून पीक विमा देण्यामध्ये असं सांगण्यामध्ये येत असलं तरी प्रत्यक्षामध्ये अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त आणि रब्बी अनुदानाच्या व्यतिरिक्त दुसऱ्या ठिकाणी पीक विम्याचा किंवा कशाचाच एक रुपया सुद्धा जमा झाला नाही. त्यामुळे आता हा पीक विमा म्हणजेच की शेतकऱ्यांनी पीक विमा तर भरला आहे, मग हा पीक विमा नेमका आमच्या खात्यावरती कधी जमा होणार असा प्रश्न आता शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. आता याच संदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, लक्षपूर्वक बघत चला.
सरकारची घोषणा हवेतच का? पीक विम्यापासून शेतकरी वंचित. देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली होती की हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा देण्यामध्ये येईल, मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होत नसल्यामुळे हा नेमका पीक विमा कधी मिळणार मिळणार असा शेतकऱ्यांचा या ठिकाणी प्रश्न आहे. आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर बघा, या वर्षीच्या खरीपातील पीक विमा देण्याची सरकारने घोषणा केली खरी, मात्र अद्याप देखील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सतरा हजार रुपये पीक विमा देऊ असं आश्वासन स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं होतं. असे असताना देखील अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली नसल्यामुळे नेमका पीक विमा आमच्या खात्यावरती कधी जमा होणार असा प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित करण्यामध्ये येत आहे. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम बऱ्यापैकी जमा झाली आहे. रब्बी अनुदाना अनुदानाचे देखील पैसे बऱ्यापैकी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाल्यानंतर आता पीक विमा कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून जिरायत पिकांसाठी नुकसान भरपाई किती, तर हेक्टरी आठ हजार पाचशे रुपये वाटप करण्यामध्ये आली आहे. त्यानंतर नुकसान भरपाईच्या व्यतिरिक्त रब्बीच्या पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये देखील सरकारने दिले आहेत. मात्र या दोन्ही घोषणेच्या वेळी पीक विम्याचे देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होतील असं सरकारने सांगितलं होतं. मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा झाला नाही, त्यामुळे आता पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यामध्ये यावा अशी मागणी सध्या करण्यामध्ये येत आहे. त्यामुळे आता या ठिकाणी काय काय सांगण्यामध्ये आले आहे तर बघा, देवेंद्र फडणवीस यांनी पीक विम्याची रक्कम तात्काळ देण्याचे आदेश विमा कंपनीला द्यावेत अशी मागणी सध्या शेतकऱ्यांमधून करण्यामध्ये येत आहे, कारण की शेतकऱ्यांना या ठिकाणी पीक विम्याची अत्यंत गरज आहे. आता जर बघायला गेलं तर राज्य सरकारने पीक विमा देण्याची घोषणा केली होती, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होत नाही. मात्र समोर आलेल्या माहितीनुसार सूत्रांच्या अहवालानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. पीक विमा वाटप करण्यास या ठिकाणी दिरंगाई होत असले तरी आता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा जमा होणार आहे. सध्या जर बघायला गेलं तर समोर आलेल्या माहितीनुसार साधारणतः पंधरा डिसेंबर नंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होईल असं या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम आणि रब्बी अनुदानाचे पैसे जमा झाल्यानंतर आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा हा जमा होणार आहे. राज्य सरकारने या ठिकाणी आश्वासन दिल्याप्रमाणे आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता लवकरच हेक्टरी सतरा हजार रुपयांचा पीक विमा हा जमा जमा होणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार पंधरा डिसेंबर नंतर पीक विम्याची रक्कम या ठिकाणी जमा होईल असं सांगण्यामध्ये आलं आहे. अशा पद्धतीची ही देखील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी होती. त्यानंतर या ठिकाणी आता पीएम किसान योजना आणि नमो शेतकरी योजनेबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी मिळणार ते थोडक्यामध्ये बघूयात आणि त्यानंतर कर्जमाफी संदर्भातील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे ती देखील बघणार आहोत. त्यासाठी फक्त राहिलेला दीड ते दोन मिनिटाचा व्हिडिओ हा लक्षपूर्वक बघत चला.
तर शेतकरी मित्रांनो, आता पीएम किसान योजनेबद्दलची महत्त्वाची अपडेट आहे, लक्षपूर्वक बघत चला. मोदी सरकारकडून शेतकऱ्यांना खुशखबर मिळू शकते. पीएम किसानची रक्कम सहा हजार रुपयांवरून नऊ हजार रुपयापर्यंत वाढू शकते असा अंदाज बघायला मिळत आहे. ही योजना सुरू झाल्यापासून म्हणजेच की पीएम किसान योजना सुरू झाल्यापासून रकमेमध्ये एकदा सुद्धा वाढ झाली नाही. आता जर बघायला गेलं तर पीएम किसान योजनेचे वार्षिक शेतकऱ्यांना सहा हजार रुपये देण्यामध्ये येत असतात आणि याच रकमेमध्ये आता वाढ होण्याची दाट शक्यता आहे. येत्या अर्थसंकल्पामध्ये या ठिकाणी वाढ होण्याची दाट शक्यता बघायला मिळत आहे. अर्थसंकल्प म्हणजेच की या ठिकाणी कधी असतो, म्हणजेच की देशाचा जो अर्थसंकल्प असतो तो साधारणतः या ठिकाणी फेब्रुवारी महिन्यामध्ये असतो आणि याच अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा होण्याची दाट शक्यता असून पीएम किसान योजनेचा जो जो या ठिकाणी निधी आहे या निधीमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता असून सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपयापर्यंत या ठिकाणी वाढ होण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीची पीएम किसान योजनेबद्दलची ही महत्त्वाची अपडेट होती. आणि त्यानंतर आता नमो शेतकरी योजनेबद्दलची देखील अतिशय महत्त्वाची अपडेट आहे, ती म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा जो आठवा हप्ता आहे तो आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. राज्यातील नव्वद लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती प्रत्येकी दोन हजार रुपयांची रक्कम आता जमा होणार आहे. नुकताच आता पीएम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जमा झाल्यानंतर सर्वांचे लक्ष नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याकडे लागले आहे. पीएम किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर राज्य सरकारचा देखील हप्ता जमा केला जात असतो. मात्र यावेळेस या ठिकाणी नमोचा हप्ता मिळण्यास फार उशीर होत असल्याचं बघायला मिळत आहे. मात्र या ठिकाणी समोर आलेल्या आलेल्या माहितीनुसार साधारणतः पंधरा ते वीस डिसेंबरपर्यंत नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. म्हणजेच की पीक विम्याची रक्कम देखील साधारणतः पंधरा डिसेंबर नंतर जमा होईल आणि नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता पंधरा ते वीस डिसेंबरपर्यंत जमा होण्याची दाट शक्यता या ठिकाणी बघायला मिळत आहे. अशा पद्धतीची ही देखील अतिशय महत्त्वाची अपडेट होते. आणि त्यानंतर सर्वात शेवटी जी अतिशय महत्त्वाची बातमी समोर आली आहे ती म्हणजेच की कर्जमाफी संदर्भातील आहे, ती आपण बघूया. तर आता या ठिकाणी बघू शकता मोठी बातमी, शेतकऱ्यांना तीस जून पूर्वी कर्जमाफी, आता रकमेची मर्यादा नव्हे तर सात बाराच होणार कोरा. राज्यातील चोवीस लाख शेतकऱ्यांकडे पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटींची थकबाकी, अशा पद्धतीची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लक्षपूर्वक बघत चला. राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार सतरा मध्ये दीड लाखांची तर दोन हजार एकोणीस मध्ये दोन लाखांची कर्जमाफी देण्यामध्ये आली. रकमेच्या मर्यादेमध्ये कर्जमाफी दिल्याने अनेक शेतकरी त्या योजनांचा लाभ घेऊ शकले नाहीत असं देखील आपल्याला बघायला मिळत होतं. मात्र जर या ठिकाणी सध्या बघायला गेलं तर सद्य स्थितीमध्ये राज्यातील चोवीस लाख त्र्याहत्तर हजार शेतकरी हे थकबाकीमध्ये आहेत. त्यांच्याकडे या ठिकाणी पस्तीस हजार चारशे सत्याहत्तर कोटींची थकबाकी असल्याचा आकडा या ठिकाणी समोर आला आहे. आणि यातच सरकारच्या माध्यमातून एक मोठी घोषणा करण्यामध्ये आली आहे, ती म्हणजेच की आता जी कर्जमाफी होणार आहे, आता सर्व शेतकऱ्यांना तर माहीतच असेल की राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी ही तीस जून पर्यंत होणार आहे. तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याचं राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यामध्ये आलं असून आता शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार हे तर सर्वांना माहीत झालं असेल. आणि त्यातच जी सरकारने मोठी घोषणा केली आहे ती म्हणजेच की आता ही जी कर्जमाफी होत आहे या कर्जमाफीमध्ये या ठिकाणी रकमेची मर्यादा नाही, डायरेक्ट शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला जाणार आहे. लक्षपूर्वक बघत चला, तुमच्या या ठिकाणी किती कर्ज या ठिकाणी थकबाकी असेल याचा विचार आता होणार नाही. डायरेक्ट तुमचा सातबारा आता कोरा केला जाणार असल्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केला आहे. ही देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. या ठिकाणी बघू शकता, शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, शेतकऱ्यांना तीस जून पूर्वी कर्जमाफी, आता रकमेची मर्यादा नव्हे तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार अशा पद्धतीची महत्त्वाची बातमी असून राज्य सरकारच्या माध्यमातून हा देखील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारा निर्णय आपल्याला म्हणावा लागेल. अशा पद्धतीने शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट पाहण्याचा प्रयत्न केला आहे. या ठिकाणी अपडेट कशा प्रकारे वाटली आम्हाला नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.